तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा गुरुदास शिंदे आणि आपण सुरू करतो आपला नवीन ब्लॉग. काल एक ब्लॉग टाकला, जर तो पाहिला नसेल तर जाऊन नक्कीच पहा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नाहीतर आपल्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि आज वाजले सकाळचे सहा वाजून पंधरा मिनटं झालेत. आज धुकं वगैरे खूप आहे आणि जरा आकाशाचा कलर पण असं थोडा थोडा आहे, म्हणजे नारंगी नारंगी लिटल बिट थोडंफार धुकं आहे. पाऊस काय आला नाही, खूप गरम होतोय आता एवढ्यामध्ये. आणि आपल्यासोबत आहे आपला मोत्या. चल काय आलं? झोपेतून उठलं ना भाई, मागे गेला तू. काय पाहिलं काय माहिती त्याने. अरे बापरे. मागे मागे चाललाय. What did he see, bro? मोत्या आता मागे माग गेला होता आणि आता चाललाय डायरेक्ट माझ्या पुढं तिकडं. काही चाललाय, लईच खट्याळ कुत्रा आहे भाऊ. कुत्रा नाही, कुत्रा नाही. याला पहिले मी हाणायचो खूप कुत्र्याला, मोत्याला हाड करायचो. बाद में समझ आया भाई, इंसानों से कहीं अच्छा है. <clears throat> लोक माणसांपेक्षा भारीच आहे तो. त्याला आपली माया कळते, हात लावलेली त्याला.
चांगला सांगणारा, वाईट सांगणारा ते पण कळतं. आणि बऱ्याच वर्षातून कापूस लावलाय. आणि नाही काकी, हां शिल्पा काकी यांनी बऱ्याच दिवसातून कापूस लावलाय, बराच मोठा झालाय. घरी पण एक दोन झाडं लावायची कापसाची, म्हणजे फायदा होतो आपल्याला. आता पावसाळ्याचं काय होतं, पाऊस वगैरे येतो, खाऊन चार वेळा दुकानात जाणारे वात वगैरे लावायला, त्याचा फायदा होतो. स्किल आहे तर ती स्किलला पण थोडंफार तुम्ही पुश केलं पाहिजे ॲडव्हान्ससाठी, ॲडव्हान्स गोष्टींसाठी. कारण एज्युकेशनमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे आणि स्किलमध्ये असं आहे की स्किलमध्ये तुम्हाला जागा भेटू शकते. माय एक्सपिरियन्स. चला तर थोडाफार प्राणायाम वगैरे करू, व्यायाम करू, फिर से करू. पहा माझ्यापाशी येऊन बसला शाण्या येडिया. मला डान्स व्हिडिओ बनवतो ना, आता गाव फिरून आलो. करा मग त्या ॲटिट्यूड you. कुत्र्यांचं बुक नाही ऐकलं, आता जाईन तोंड घेऊन तिकडं. गरम रक्त ना बाबा, तरुण येतो. मित्रांनो आता प्राणायाम वगैरे करून झालाय, मी काही शूट वगैरे केलेलं नाही त्याचा, कारण it's not needs necessary. आणि मगाशी मी बसलो होतो माझ्याबरोबर, तर मला एक गोष्ट सांगायची राहिली की पोरं वगैरे क्रिकेट खेळतात आपल्या ग्राउंडवरती. त्या ग्राउंडवरती कालच सिमेंट वगैरेचं जरा एक थर दिली आहे. So from the good length to short लेंथपेक्षा पण मागे, जिथं बॉल टप्पे पडतात मागे, इथून तिथपर्यंत. तर बाबुराव आणि त्यांच्या मित्रमंडळींनी सगळ्यांनी एक दोन कोण्या आणल्या होत्या त्यांनी, आणि मग त्याचं हे असं काही केलंय. बाबुराव सकाळी झाला होता पाणी मारायला, पाणी विणी मारले त्याने. मग आता मला पण जावं लागेल, पावणे आठ झालेत सकाळ सकाळी, लवकर उठणं खूप गरजेचं आहे. हां तर हम्म घरी जायचं आता.
मग तिकडं गावात होतं काय?
ब्लॉग मध्येच. हा, अरे ते धुवायला नेली होती परत तिकडं.
तिकडं गावात होतं.
तेवढं ब्लॉग मध्ये सांगितले, थापी हरवली आहे, कोणाला सापडली तर तेवढं सांगा.
हा, लय पब्लिक बघते आपल्याला. हा, तर आमची थापी हरवली आहे. जर कुणाला गावली असेल किंवा कोणाला दिसली असेल ह्या स्पेसमध्ये तर नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये सांगून द्यायला या, नुसतं कमेंटमध्ये सांगू नका. ए जातो मी.
भारी झाले.
एक नंबर. थोडा त्याला आता गरम ऊन लागलं ना थोडंफार असं
ऊन ऊन पडेल का नाही ना? अरे उलट आहे ना, ऊन आणि थोडे पडलं का त्या पाण्याने सुकून जाईल चांगलं.
ते होईल. हे इकडे एवढं का खड्या टाकल्यात?
सिमेंट नाही फक्त आम्हाला ते लहान खर्च असते ना, खाली आहे म्हणे असतं, पण आता तिथं खाली बॉल आपल्या बीच आहे, बाकी कोण
हम्म इथं पडतो का नो बॉल?
कधी कधी
हा मग आहे बेस्ट बॉलर
सध्या बॉलिंग माही चालू राहील सध्या,
म्हणजे.
चांगली हो राहिली बॉलिंग.
मग चालतंय भाऊ, जातो मी घरी परत. आवरल्यावर फोन करत जाणार आहो. मग मी मम्मीला मला सांगते तर आवर जरा.
आवडते मला काय आवरायचं रे, कपडे घालायचे निघायचे.
तू आहे काय? हं, तुला बायको आहे म्हणल्यावर मला आई आहे.
दुसरं काय करते, कधी कधी बारा लवकर आज आज होईल नऊला, आज साडेआठच्या पुढं.
बर चालतं, मी आवरितो लवकर मग. Let's go. मी सकाळी सांगितलं होतं खूप धुकं आहे आज. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम असं क्लाउडी क्लाउडी वातावरण आहे. आणि असं वातावरण असलं का मूड एकदम असं होतो ना की असं वाटतं की नुसतं झोपून राहा. पण झोपू नाही शकत ना बॉस, आपलं वय आहे तेवीस झालेलं आत्ता, आणि झोपलो ना स्वप्न पाहिलेले झोपत पूर्ण होत नाहीत. त्याच्यासाठी जागावं लागतं रात्रभर. रात्रीचं तर आपण काही जागत नाही, झोपलेला असतो. त्यामुळे दिवसा दिवसा जागणं गरजेचं आहे मित्रा, आणि काम करणं गरजेचं आहे मित्रा. कुठेही काम करतो वीस ते पंचवीसच्या दरम्यान राब राब राब, पैसा पाणी कमाव. Money is everything, money can buy everything. Settle करीत आहे. खूपच असं झालंय आता. कॅमेऱ्यामध्ये काय एवढं दिसणार नाही. आपण काही डी एस एल आर घेऊन किंवा आयफोन घेऊन नाही हिंडत आहे. आपला आहे वन प्लस आहे, क्वालिटी चांगली आहे याला. माझं तोंड चांगलं दिसतं एवढी, बट माझ्याविषयी मी चांगलंच बोलू शकतो. तोंडामध्ये जिभेवरती सरस्वती असते. So I am the greatest, I am the goat. चला आता बंद करतो, मला होतंय लेट. मित्रांनो आता माझं झालंय सगळं उरकून आवरून बिवरून सावरून, आणि ह्या ठिकाणी मी एकदम टकाटक रेडी झालोय. Look at my hairs bro.
I'm having good hair hairline today. Okay. And watch वगैरे आपली टायटनची, जिथं मी स्पर्धेमध्ये जिंकलो होतो. ओके, आपण रेडी झालोय. आता आपल्याला थोडंफार सकाळचं जरा जेवण करावं लागेल. मी नाश्ता नाही करत, मी डायरेक्ट करतो जेवण आणि मग ते करून जायचं आपल्याला कामा. Money is important. So मित्रांनो, भेटूया डायरेक्ट बाबुरावच्या गाडीमध्ये, नाही तर बाबाच्या गाडीवर. ची गाडी आहे बाबुरावच्या गाडीमध्ये बघा एवढं असं सामान आहे. मला कुठंतरी कोपऱ्यात घातलाय त्यांनी, पण तरी तरी ऍडजस्ट केलंय मी मित्रांनो.
घातलाय वरच्या बसवला एवढा.
बघा मी किती ऍडजस्ट करू शकतो. <laughs> आमच्या मॅडम तर नुसत्या तोंडातल्या तोंडात बोलतात, ते काय बोलतात कळूनच येत नाही भाऊ मला लवकर. आणि मग चल भेटूया मग आपण जेवणानंतर दुपारच्या. तो आज आपल्याकडे फक्त टू व्हीलर, त्यामुळं आपल्याला जावं लागतंय अमोल सरांच्या मित्राच्या गाडीवर. आणि आपण चाललोय आता डायरेक्ट. आताच माझं जेवण झाले आणि मी आता आलो वेदांच्या घरी. वेदांत चल ना वॉकला. एक पाडला खाली. वेदांनी मस्त चमन केलेले आहे या ठिकाणी. So this is what our vlogging intro is look like. Bro, where are you? Sexy madam. हे दोन मित्र, एक ऋतिक गंगाळे आणि एक तू ऋषिकेश कोरडे. हे दोघं मित्रांनो एवढे कष्ट, रात्रीच्या नऊ वाजता हे घरी चाललेत पोरं भरती, कारण भरतीची प्रॅक्टिस वगैरे करतात. नाही नाही, डेडिकेशन लेवल. आणि ह्यो व्यक्ती पहा तुम्ही, ह्यो कॉलेजहून आला पण टॉपला उचकितो आणि लगेच गोधडीन लगेच मग झोपून घेतो, दोन तासांनी उठतो. हा, तन्मय टू पॉईंट ओ यांनी गजनी झाला ह्यो, उरफाट आहे पण याचं. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच पाहणार आहोत, तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. चालतंय.